एकुलता एक आधार असणाऱ्या मुलाचे निधन झाल्याने आता जगायचेच कशासाठी हा प्रश्न घेऊन रुग्णालयात बसलेले त्याचे वडील ही सुन्न करणारी घटना मंगळवारी सायंकाळी घडली. ही घटना घडलेली आहे माधवनगरमधील बापलेकाची. सचिन मारुती जाधव, वय वर्ष चौतीस, राहणार कॉटन मिलजवळ माधवनगर असे या मुलाचे नाव आहे. नेहमीप्रमाणे तो कामासाठी घरातून बाहेर पडला. सायंकाळी विश्रामबाग परिसरात एका गेम पार्लरमध्ये तो त्याच्या मित्रांसोबत गप्पाटप्पा करीत होता. त्याचवेळी लॅपटॉपवरती चित्रपट पाहत होता. त्याच दरम्यान त्याला चक्कर आली. त्याला चक्कर आल्यानंतर त्याच्या मित्राने त्याला लगेच शासकीय रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. सचिन याचे वडील मारुती जाधव हे निवृत्त असून सचिन हा एका फायनान्स कंपनीमध्ये काम करीत होता. काही दहा वर्षापूर्वीच सचिनच्या आईचे दीर्घ आजाराने मृत्यू झालेला होता. सचिनची बहीण हिचे लग्न झालेले असून ती तामिळनाडू येथे सासरी आहे. त्यामुळे सचिन आणि त्याचे वडील मारुती हे दोघेच माधवनगर येथे राहत होते. खानावळीमधून जेवणाचा डबा आणून हे दोघे आपला उदरनिर्वाह करीत.